बारा जुलैला अचानक एक ब्रेकिंग न्यूज आली. काय तर जयंत पाटलांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. सगळ्या माध्यमांनी बातम्या चालवल्या. त्यानंतर अशी बातमी आली की पंधरा जुलैला shashikant shinde नवे प्रदेशाध्यक्ष होणार. सर्व राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या, वेगवेगळे तर्कवितर्क काढले जाऊ लागले. शिवाय जयंत पाटील आता काय भूमिका घेतील, त्यांचं पुढचं नियोजन काय असेल या चर्चा होतच होत्या. पण यामध्ये अचानकच ट्विस्ट आला. कधी तर चौदा जुलैला सुप्रिया सुळेंनी माध्यमांसमोर येत सांगितलं की जयंत पाटील यांनी राजीनामा दिलेला नाहीये, किंबहुना मी जयंत पाटील यांनी असा कोणता राजीनामा दिलेला पाहिलेला नाहीये. एवढंच नव्हे तर माध्यमांना देखील सुप्रिया सुळेंनी काही टोमणे मारले. त्यानंतर काहीच वेळा जयंत पाटील यांनी देखील सांगितलं की मी राजीनामा दिलेला नाहीये आणि त्यानंतर संपूर्ण वातावरणच फिरलं, सर्व चर्चांना फुल स्टॉप मिळाला. खरं तर जयंत पाटील यांनी स्वतःच राजीनामा दिलेला नाहीये सांगण्याआधी विधानसभेत फडणवीसांकडून जयंत पाटलांना इनडायरेक्टली ऑफर देण्यात आली होती अशा बातम्या सुरू झालेल्या. म्हणूनच कदाचित शरद पवारांनी सत्ताधाऱ्यांना गोंधळात पाडलं असावं असं बोललं गेलं. कारण यामध्ये महत्त्वाची घडामोड तेव्हा घडली जेव्हा पंधरा जुलैला ठरल्याप्रमाणे shashikant shinde राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नवे प्रदेशाध्यक्ष झाले आणि जयंत पाटील यांचा सात वर्षांचा प्रदेशाध्यक्ष पदाचा प्रवास थांबला. संपूर्ण विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सर्वात आधी तर विधानसभेत काय घडलं होतं, त्यामुळे फडणवीसांनी जयंत पाटील यांना एक प्रकारे ऑफरच दिली की काय असं बोललं गेलं. ते नेमकं काय घडलं होतं ते आधी सांगते. जयंत पाटील यांनी बांधकाम कामगार मंडळाच्या भांडी वाटप योजनेबाबत प्रश्न केला. त्यांनी मुद्दा उपस्थित केला की पीएम मोदी डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सल्ला देतात, तरीही वस्तू पुरवठा का चालू ठेवावा व मफतलाल कापड कंपनी भांडी वाटप का करत आहे असा प्रश्न जयंत पाटील यांनी केला. त्यावर आकाश फुंडकर यांनी उत्तर दिलं. कामगार मंत्री आकाश फुंडकर म्हणाले की मफतलाल निविदेत अपात्र झाले होते आणि या योजनेला नव्याने सुरुवात केली नव्हती, तर दोन हजार वीस मध्ये जयंत पाटील यांच्या कार्यकाळातच मुदतवाढ मिळालेली योजना होती. यावर जयंत पाटील बोलले की प्रशासन मंत्र्याला सर्व माहिती देत नाही, निर्णय मंडळाच्या माध्यमातून ई टेंडरनुसार आणि योग्य पद्धतीने घेण्यात यावे. माझ्या आधी ही योजना सुरू होती, मंडळाने निर्णय घ्यावा असं आम्ही सांगितलं, अशी आठवण जयंत पाटील यांनी करून दिली. यावर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जयंत पाटील साहेब तुम्ही सध्या तरी प्रश्न विचारू शकतात, उत्तर इतक्यात देऊ शकत नाही असा शाब्दिक टोला दिला. आणि यावर जयंत पाटलांनी आपला आक्षेप नोंदवताना ठराविक लोकांना काम द्यायचं हे मागील अनेक दिवसांपासून सुरू आहे, एजंटचा सुळसुळाट सुरू आहे असं म्हटलं आणि इथेच या सर्व चर्चेला वेगळं वळण आलं. जयंत पाटलांचं हे विधान ऐकताच मुख्यमंत्र्यांनी जागेवर उभं राहत अलीकडे जयंत पाटील यांना मोदींच्या सर्व योजना आवडू लागल्यात, मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार केली जाईल आणि जास्तीत जास्त पारदर्शक कारभार करू असं फडणवीस यांनी म्हटलंय. जयंत पाटलांना मोदींच्या योजना आवडत असल्याचं फडणवीस यांनी केलेलं विधान ऐकून सभागृहात अनेकांच्या भुवया उंचावल्या आणि देवेंद्र फडणवीस यांनी जयंत पाटील यांना ऑफर दिली अशा चर्चा सुरू झाल्या. पण महत्त्वाचं म्हणजे या चर्चा झाल्या म्हणूनच की काय सुप्रिया सुळेंनी ऍक्टिव्ह होत माध्यमांसमोर येत संपूर्ण वातावरणच फिरवलं. नेमकं सुप्रिया सुळेंनी काय म्हटलंय ते आधी ऐका.
मी तरी कुठलाही राजीनामा ऐकला नाही, वाचला नाही, चर्चाही नाही. आणि पक्षाची मीटिंग उद्या आहे, त्याच्यात तुम्हाला कळेलच. पण तुमच्या चॅनलवर पाहिला, मी बघितलेला नाही, मी ऐकलेला नाही, मी वाचलेला नाही. त्याच्यामुळे तुमच्या चॅनलचा जो सोर्स आहे, सूत्र, त्या सूत्राला पुढच्या वेळेस विचार करून बातमी लावा.
सुप्रिया सुळेंच्या या बोलण्यानं माध्यमांमध्ये आणि सत्ताधाऱ्यांमध्ये संपूर्ण वातावरणच फिरलं आणि शरद पवारांनी मुद्दामून जयंत पाटील यांच्या राजीनाम्याची चर्चा घडवून आणली असं बोललं जाऊ लागलं. पण अखेर काल म्हणजेच पंधरा जुलैला नियोजित वेळेत शरद पवारांनी शशिकांत शिंदेंना नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषित करत जबाबदारी सोपवली. शरद पवार यांनी पक्षाच्या नेत्यांची अतिशय महत्त्वाची बैठक बोलावली होती. या बैठकीत अखेर प्रदेशाध्यक्ष पदाबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आणि shashikant shinde यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. shashikant shinde यांचं नाव प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीत होतच, शिवाय गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या नावाची चर्चा देखील होती. अखेर ही चर्चा खरी ठरली आहे. जयंत पाटील गेल्या सात वर्षांपासून प्रदेशाध्यक्ष होते. दोन हजार अठरा साली पक्षाच्या प्रगतीच्या काळात शरद पवार यांच्या आग्रहाखातर जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारली होती. जयंत पाटील यांनी पदभार हाती घेताच सर्वात आधी महाराष्ट्राचा दौरा केला होता. राज्यभरात पक्षाची परिस्थिती काय आहे याची माहिती घेतली होती. विविध कार्यक्रमाला येऊन संघटनेला कार्यरत ठेवण्याचं काम या काळात केलं गेलं होतं. जयंत पाटील यांची प्रदेशाध्यक्ष पदाचा कार्यकाळ संपल्यानंतरही पक्षाकडून त्यांचा कार्यकाळ वाढवण्यात आला होता. यानंतर आता अखेर पक्षाकडून प्रदेशाध्यक्षपदी नव्या चेहऱ्याला संधी देण्यात आली आहे आणि shashikant shinde प्रदेशाध्यक्ष झाले आहेत. shashikant shinde नेमके कोण आहेत तेही सांगते. shashikant shinde हे शरद पवारांच्या विश्वासू आणि अनुभवी नेत्यांपैकी असून त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जावळी विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा बारा हजार मतांनी निवडून येऊन राजकीय प्रवासाची सुरुवात केली. शिवाय त्यांची माथाडी कामगारांचे प्रभावी नेते म्हणून ओळख आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात ते कोरेगाव मतदारसंघाचे आमदार होते आणि त्यांनी शालिनी पाटील यांना पराभूत केलं. त्यामुळे दोन्ही जावळी व कोरेगाव या मतदारसंघात त्यांनी दोनदा आमदार पदाचा मान मिळवलाय. कामगार चळवळीतील त्यांची प्रभावशाली ओळख आणि सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन त्यांच्या अनुभवावरून पक्ष संघटनात्मकामध्ये सक्षम योगदान देईल अशी मतं मांडणारी ज्येष्ठ नेतृत्व मंडळींची भूमिका आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये झालेल्या फुटीत अनेक नेते अजित पवार गटात गेले, पण shashikant shinde शरद पवारांच्या बरोबरीने उभे राहिले आणि दोन हजार वीस पासून विधान परिषद सदस्य राहून पक्षाबरोबर कमिट होऊन काम केलंय. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या पक्षाच्या सर्वसाधारण सभेच्या दरम्यान जयंत पाटील यांच्या राजीनाम्यानंतर शिंदे यांची महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली, ज्यामुळे पक्षाला नवचैतन्य देण्यास तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकात्मता आणण्यास आशा निर्माण झाली आहे. शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदी जाहीर झालेल्या या नव्या प्रदेशाध्यक्षांबद्दल तुम्हाला काय वाटतं? शशिकांत शिंदेमुळे पक्षाला याचा काय आणि कसा फायदा होईल आणि महत्त्वाचं म्हणजे जयंत पाटील यांची पुढची भूमिका काय असेल, ते महायुतीत सामील होतील का? या सर्व प्रश्नांवर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.